नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Steno Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आपल्या पुढील पाठाला सुरुवात करूया. आपला पुढचा पाठ आहे कोणता आहे? पाचवा पाठ आहे आपला क्रियापदे व मागू मागून रूपे. इन शॉर्ट आपल्या पाचव्या पाठाचं नाव आहे क्रियापदे व त्यांची रूपे. चला तर मग बघूयात काय हे क्रियापदे आणि त्यांची रूपे. फर्स्ट ऑफ ऑल नियमित क्रियापदं. नियमित क्रियापदं म्हणजे जसे की सध्या चालू आहेत खेळणे, पळणे, नाचणे. सामान्य, याला आपण सामान्य काळ काळातली क्रियापदे.
वर्तमान.
खेळणे, पळणे, नाचणे, जगणे, दमणे, गाणे, खाणे, बसणे, उठणे, झोपणे अशी जी क्रियापदं आहेत ती आपण लिहितो. कशी लिहितो आपण ती? खाणे, गाणे, नाचणे अशी लिहितो ना आपण ती. पण जर क्रियापदं बदलून आली, जशी की उ किंवा ऊन येणाऱ्या क्रियापदांसाठी काय नियम आहेत काय नियम आहेत चला तर मग बघूयात. उ मागू, मागूला उ लागलाय आणि मागून त्याला उ न लागलाय. तर जेव्हा उ किंवा ऊन असं येईल तेव्हा असं लिहायचं आहे शब्द मागू. आता मागू, ऊसाठी हे मा, ग आणि उ असा अर्धाचंद्र, मा गु आणि मागूनसाठी मा गुण अर्धाचंद्र, त्याला टिक, मा गु न. ठीक आहे. तसंच दमू दमून, जगू जगून, सॉरी जागू जागून. अजून पुढचा नियम बघायचा आपल्याला. सिंपल नियम आहेत, खूप सोपा पाठ आहे, सिंपल नियम आहेत. चला पुढचा नियम. तर क्रियापदानंतर नकार शब्दप्रयोग आल्यास क व्यंजनाचा वापर करावा. सरळ सरळ आत्ता आपण जो बघितला पळू, आत्ता आपण शब्द बघितला कोणता? मागू. मागूलाच घेऊ आपण, ठीक आहे. आता हा मागू असा होता मागू शब्द आणि हा शब्द मागून, सॉरी हा मागून, हा मागू आणि हा मागून ना. तर हा पळू नका शब्द, त्याला क ची टीक द्यायची, पळू नका, पळू नका. तसाच मागू नका कसं होईल? मागवू नका, मागू नका.
लपू नका, जाऊ नका, खाऊ नका, फक्त क लावायचं आहे. नकासाठी कचं व्यंजन वापरायचं आहे. इतका सिंपल नियम आहे. तर तिसरा नियम बघायचा आपल्याला काय, क्रियापदानंतर नये शब्दप्रयोग आल्यास अर्धवर्तुळ हे चिन्ह वापरावे. अर्धवर्तुळ म्हणजे तेच अर्धाचंद्र. रचू नये, आत्ताचं आपलंच घेऊया, आधीचंच उदाहरण घेऊया आपण. मागवू नये, मागू नये, मागवू नये, मागू नये. नाचू नये, नाचू नये, हे नाचू नये. ठीक आहे. तर हे घ्यायचं का पळू नका, पळू नये कसं होईल, पळवू नये, पळू नये. ठीक आहे. फक्त आधीचं जे ऊ आहे त्याला अजून एक लावायचं. ठीक आहे. तर असे रचू नये, रडू नये, लपू नये. खूप सिंपल हा पाठ आहे, काहीच नाही आहे यात. एकंदरीत तीन नियम आहेत ह्या पाठात. पहिलं की आपली जी सामान्य क्रियापदं येतात, वर्तमान काळातील जी सामान्य क्रिया क्रियापदं येतात, खेळणे, पळणे, नाचणे, जगणे, दमणे, गाणे, त्याला काहीही नाही करायचं. जसं आपण लिहितो तसंच लिहायचं. जसं की हा दमणे शब्द आहे, दमणे शब्द हा सरळ सरळ दमणे असा काढायचा आहे. गाणे हा शब्द सरळ सरळ असा काढायचा आहे. पण तिथं जर शब्दाला उ किंवा ऊन आलं, आता ह्यालाच दमणे, दमणेला जर दमू झालं, दमू शब्द जर आला तर दमू शब्द आपल्याला हा द म आणि उ, दमू शब्द असा काढायचा आहे. दमून, ऊन, क्रियापदाला ऊन जर लागलं तर त्याला हे असं करायचं आहे दमून. तोच जर क्रियापद क्रियापदाच्या पुढं नका किंवा नये हा शब्द आला तर नकासाठी आपल्याला कचटीक वापरायची, द मू नका, दमू नये. नयेसाठी अर्धाचंद्र वापरायचा आहे, द म उ नये, दमू नये, दमू नये. सिंपल तीन नियम आहेत. सामान्य आपलं जर क्रियापद असेल तर ते जसं आपण लिहितो तसं लिहायचं. फक्त क्रियापदाला जर उ किंवा ऊन आलं, उ आलं तर अर्धा चंद्र, ऊन आलं तर अर्धा चंद्र आणि एक वरती टिक. आणि क्रियापदानंतर जो क्रियापद असेल त्यानंतर जर नका शब्द आला, पळू नका, जाऊ नका, दमू नका, घेऊ नका, नाचू नका, रडू नका, असं जर शब्द आले तर काही नाही, पूर्ण शब्द जसा आपण दमू शब्द काढला तसा शब्द काढायचा आणि त्याला फक्त कचं व्यंजन लावायचं. नकासाठी कचं व्यंजन वापरायचं. तिसरा नियम आहे नये. नयेसाठी सेम तसंच आहे, जसं आधीचं आपलं क्रियापद होतं दमू, रडू, जगू, न ज नाचू, हे जे क्रियापद आहे त्याला फक्त अर्धा चंद्र लावायचा आहे आणि ते यसाठी यूज करायचं आहे. त्याला अर्ध, हे जे अर्ध वर्तुळ आहे त्याला य असं यूज करतात, यलाच अर्धचंद्र, ते आपल्याला पुढे बघायचं आहे. तर इतका सिंपल हा पाठ आहे.
पाठातील गृहपाठ आणि कायमची शब्दचिन्ह आता आपल्याला बघायची. तर विद्यार्थी मित्रांनो, या पाठापासून आपले गृहपाठ वाढणार आहेत. इथून मागे आपल्याला दोन दोन गृहपाठ एका पाठात होते, आता मात्र आपल्याला चार गृहपाठ करायचे आहेत. तर या चारही गृहपाठांचं डिटेल फोटो आणि याची जी ॲन्सर की आहे त्याचा फोटो मी तुम्हाला या व्हिडिओच्या नंतर लावेल. शब्दचिन्ह जी आहे त्यांचाही फोटो मी काढेल. शब्दचिन्हाचे मी वारंवार सांगते, शब्दचिन्हाचं चांगला अभ्यास करा तुम्ही. शब्दचिन्हाची चांग शब्दचिन्हाची चांगली तयारी करा, खूप प्रॅक्टिस करा शब्दचिन्हाची, कारण शब्दचिन्हामुळेच आपल्याला शॉर्टहँडची स्पीड भेटणार आहे. तर या पाठाचा चांगला सराव करा. खूप सोपा पाठ आहे, फक्त लक्षात घ्यायचे तीनच नियम आहेत. सामान्य क्रियापद जसं असेल तसं लिहायचं. ऊ किंवा ऊन आल्यानंतर ऊसाठी अर्धाचंद्र, ऊनसाठी अर्धाचंद्र आणि टिक, नकासाठी कचं व्यंजन आणि नयेसाठी अर्धचंद्र. ठीक आहे, चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या पाठाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay tune with the channel. Thank you.